हा.
मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे, संपादक Jay Bharat News.
नमस्कार मंडळी, मी श्रीकृष्ण पाटील, उपसंपादक, Jay Bharat News Jath.
मंडळी, जत विधानसभेच्या निवडणुका अगदी तोंडावर आलेल्या आहेत आणि त्यामुळं जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. अनेकांनी कंबर कसून मैदानात उडी घेतलेली आहे. तालुकाभर दौरे सुरू आहेत, विविध कार्यक्रम सुरू आहेत, पदयात्रा घेत आहेत, अनेक मेळावे, सत्कार, पुरस्कार, महिलांचे मेळावे, महिलांचे पुरस्कार, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी आणि एकंदरीत संपूर्ण तालुक्यामध्ये आता निवडणुकीचं वातावरण झालेलं आहे. अगदी गाव लेवलच्या कार्यकर्त्यापासून सगळेजण कामाला लागलेले आहेत. दोन हजार चोवीसची निवडणूक ही खरोखर ऐतिहासिक आणि अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे, कारण या टप्प्यावरचं राजकारण आत्ताचं आणि भविष्यातलं राजकारण ठरवणारी ही निवडणूक ठरणार आहे. आणि जे तरुण आणि उमदे जे उमेदवार आहेत आणि त्यांच्या राजकीय कारकिर्दीला एक वेगळ्या टप्प्यावर घेऊन जाणारी ही निवडणूक होणार आहे. त्या दृष्टीनं अनेक दिग्गज आणि अनेक नवखे आणि जुने असे अनेक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या सर्व उमेदवारांचा आढावा आपण Jay Bharat Newsच्या माध्यमातून घेणार आहे आणि त्यासाठी मैदानात असलेले भूमिपुत्र आणि विशेषतः जत तालुक्यातले आहेत आणि आपले भूमिपुत्र आहेत अशा उमेदवारांचा आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून आढावा घेणार आहोत. आणि पहिल्या भागामध्ये आज आपण सुरुवात करत आहोत. पहिल्या भागातले जे उमेदवार आहेत ते आयुष्मान संजयराव कांबळे, संजय दर्याप्पा कांबळे यांची माहिती आज आपण घेणार आहोत. आणि आरपीआयचे माजी जिल्हाध्यक्ष आहेत, जत नगरीचे माजी सरपंच आहेत, एक चळवळीतला कार्यकर्ता, लढवय्या नेता आणि अत्यंत तळागाळापर्यंतच्या लोकांसाठी झटणारा, धडपडणारा, प्रत्येक वेळी जतच्या समस्येवर आंदोलन करणारा कार्यकर्ता अशी संजयराव कांबळे यांची ओळख आहे. आणि संजयराव कांबळे हे आरपीआयमधून इच्छुक आहेत, कारण आरपीआय हे महायुतीचा हा घटक पक्ष आहे आणि सध्या रामदास आठवले हे केंद्रात त्यांच्या पक्षाचे नेते, हे केंद्रीय मंत्री आहेत. तर आठवले साहेबांच्याकडं जाऊन त्यांनी दिल्लीलाही उमेदवारीसाठी साकडं घातलेलं आहे.
एकंदरीत जत तालुक्यामध्ये केलेलं काम आणि त्यांची असलेली चळवळ या सगळ्याच्या जोरावर ते निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी इच्छुक आहेत. आपण संजयराव कांबळे यांची मुलाखत आणि त्यांचं म्हणणं घेणारच आहोत. संजयराव कांबळे, आम्ही श्रीकृष्ण पाटील हे कॉलेजच्या जीवनापासूनचे मित्र आहोत आणि श्रीकृष्ण पाटील यांचे अत्यंत जवळचे मित्र आहेत. सुरुवातीपासून सामाजिक कार्यामध्ये त्यांच्यासोबत असतात. तर आपण श्रीकृष्ण पाटील यांच्याकडून थोडक्यात संजय कांबळे यांच्या कामाचा आढावा जाणून घेणार आहोत. तर पाटील साहेब, तुम्ही अगदी जवळून, संजयराव तुम्ही अगदी कॉलेजच्या जीवनापासून मित्र आहात आणि एकत्रित काम केलेलं आहे. तर त्यांचा एकंदरीत त्यांची राजकीय कारकीर्द आणि याच्याविषयी थोडक्यात माहिती सांगा.
संजय कांबळे हे आर पी आयचे जिल्हा अध्यक्ष, त्यानंतर कार्याध्यक्ष आणि आता सध्या ते महाराष्ट्र प्रदेशाचे उपसचिव म्हणून काम करीत आहेत आणि माननीय नामदार डॉक्टर रामदासजी आठवले यांचे ते कट्टर कार्यकर्ते आहेत. संजय कांबळे यांनी संघर्ष योद्धे म्हणून समाजातील जे काही म्हणजे तळागाळातील कार्यकर्ते आहेत त्यांना पुढे नेण्याचे काम संजय कांबळे यांनी केलेलं आहे. ज्या ज्या वेळी मागासवर्गीय समाज असो किंवा इतर समाज असो, त्या समाजामध्ये अन्याय होत असेल त्यावेळेला संजय कांबळे हे त्या ठिकाणी धावून गेले आणि त्यांनी त्या समाजावर जो अन्याय झालेला आहे तो अन्याय दूर करण्याचे काम केलेलं आहे. संजय कांबळे हे जत ग्रामपंचायतचे तत्कालीन जत ग्रामपंचायतचे सदस्य, त्यानंतर उपसरपंच, सरपंच या पदावर त्यांनी जत ग्रामपंचायतची पदे भूषवले असून त्यांना महाराष्ट्र शासनाचा आदर्श सरपंच पुरस्कारही प्राप्त झालेला आहे. संजय कांबळे यांनी आतापर्यंत अंधश्रद्धा निर्मूलन, व्यसनमुक्ती, परत ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या त्या ठिकाणी अन्याय दूर करण्याचे काम, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रामध्ये जे काही अडले नडले असतील त्या सर्वांना मदत करण्याचे काम संजय कांबळे यांनी केलेले आहे.
एक चळवळीतला कार्यकर्ता, प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणारा कार्यकर्ता म्हणून संजय कांबळे यांचं काम खूप आहे. परंतु पाटील, विधानसभेची निवडणूक ही काय एवढ्या याच्यावरती कामाच्या ह्याच्यावर चाल विधानसभेची निवडणूक लढवण्याइतपत संपूर्ण तालुकाभर त्यांचा संपर्क आहे, कशा पद्धतीनं त्यां आपल्याला काय वाटतं?
कसं आहे माहिती आहे धनराज, संजय कांबळे यांच्याकडे गट आहे आणि त्या गटाच्या माध्यमातून ते विधानसभेची काय लोकसभेची ही निवडणूक लढवू शकतील. त्यांनी आतापर्यंत एक वेळा विधानसभेची निवडणूकही लढवलेली आहे. त्यानंतर त्यांनी आपण या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी इच्छुक असल्यासंदर्भात माननीय नामदार रामदास आठवले यांनाही सूचित केलेले होते. त्या ठिकाणी त्यांनी आपले तालुक्यातील शिष्टमंडळही नेलेले होते. त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेशातील जे आरपीआयचे कार्यकर्ते आहेत त्यांची मोठी फळी ही त्यांच्या पाठीमागे ताकद म्हणून उभी आहे. आणि संजय कांबळे यांना ओळखत नाही असा एकही माणूस या तालुक्यामध्ये नाही, कारण संजय कांबळे ज्या ज्या ठिकाणी जातील त्या त्या ठिकाणी त्यांनी गट निर्माण केलेले आहेत आणि त्या माध्यमातून त्यांनी मग म्हैसाळचं पाण्याचा प्रश्न असो, तसेच जत उपविभागीय कार्यालयाचा प्रश्न असो, जत उप उपविभागीय कार्यालयासंदर्भात जर सांगायचं असेल दिनराज तर जत उपविभागीय कार्यालय ज्या वेळेला ह्या ठिकाणी नव्हते, मिरजला प्रांत ऑफिसला आपल्या येथील लोकांना जायला लागत होते, तर जत उपविभागीय कार्यालयासाठी संजय कांबळे यांनी आत्मदहनाचा इशारा दिला आणि त्यानंतर जत या ठिकाणी उपविभागीय कार्यालय मंजूर झाले. त्यामुळे मिरजेला जाणारे जे लोकांची गैरसोय होत होती ते संजय कांबळे यांच्यामुळे दूर झालेले आहे.
निश्चितच एक लढवय्या कार्यकर्ता म्हैसाळच्या पाण्यासाठी उपविभागीय कार्यालयासाठी त्यांनी फार मोठा संघर्ष केलेला आहे. एक संघर्ष योद्धा म्हणून संजय कांबळेची जनमानसात निश्चितच ओळख आहे. विधानसभा लढवण्याइतपत आणि आमदार होण्याइतपत जे अनुभव लागतो आणि जी चळवळ लागते, कार्यकर्त्यांचा गट लागतो, तर इतपत त्यांच्याकडं तयारी आहे. आणि स्वतः संजय कांबळे यांचं या संदर्भात काय मत आहे आता आपण जाणून घेणार आहोत.
जय भीम, जय शिवराय. मी संजय दर्याप्पा कांबळे, जत. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पश्चिम महाराष्ट्र सहसचिव म्हणून कार्यरत आहे आणि या माध्यमातून मी जत लो विधानसभा दोनशे अठ्ठ्याऐंशी ही निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. मी गेले छत्तीस वर्ष सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करीत असून माझा सामाजिक आणि राजकीय प्रवास बारा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून दलित पॅन्थरच्या माध्यमातून केंद्रीय मंत्री आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली मी सुरुवात केली आणि त्यावेळीपासून मी जत शहर वासियांच्या सेवेसाठी अहोरात्र प्रयत्न करून जत शहरवासियांना विकासाची गंगोत्री दिली. त्यामध्ये तीन वेळा ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, सरपंच झालो. ते काम करत असताना जत शहरामध्ये काय कमी आहे विकास, तो विकास कसा खुंटला हे अभ्यास करून मी जत शहरात कामे केली. नव्याण्णवला मी उपसरपंच झालो आणि पंच्याण्णव शहाण्णवला मला Republican Party of India Athawale आणि राष्ट्रवादी अशी आमची युती होती आणि त्यावेळी मला त्या युतीमधून जत विधानसभा उमेदवारी मिळाली होती. परो परंतु त्यावेळच्या प्रस्थापित नेत्यांनी राजकीय डाव करून मला त्या ठिकाणी डावलण्यात आलं. तदनंतर मी माझा लढा तसाच मी उभा केला आणि नव्याण्णवला मी उपसरपंच झालो. जतच्या जनतेची सेवे सेवा करत राहिलो. त्याच पद्धतीनं मी जत शहर आणि तालुक्यामध्ये विकास कुठे खुंटलेला आहे, तालुक्यातील लोकप्रतिनिधी कुठे कमी पडलेले आहेत, इतर तालुक्यापेक्षा आपला तालुका पाठीमागं काय, इतर तालुके पुढे कसे गेले याचा परिपूर्ण असा अभ्यास केला. आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशीला म्हैसाळची योजना त्यावेळच्या नेते मंडळींनी अंमलात आणली, परंतु ती पुढं चाललेली नाही. मग त्यासाठी म्हैसाळ योजना असेल, मी माझ्या पक्षाच्या वतीनं सतत बंद मोर्चे, रस्ता रोको करून आपल्या पदरामध्ये पाडण्याचा प्रयत्न केला. त्याच पद्धतीनं जत तालुक्याला उपविभागीय कार्यालय व्हावं असं आमची इच्छा होती. त्यावेळी मी अगदी जतच्या सर्व पक्षी नेते मंडळींना, संघटनेला एकत्रित करून आम्ही इथं फार मोठं आंदोलन केलं आणि मी स्वतः जर जतला प्रांत कार्यालय नाही झालं तर मी आत्मदहन करेन असा इशारा दिल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी जतला प्रांत कार्यालय केलं. त्याचं एकमेव श्रेय हे रिपब्लिकन पक्षाला आहे. त्याचबरोबर जत तालुक्यातील रस्त्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न असेल, मी वेळोवेळी जत तालुक्यातील जनतेसाठी, जनतेच्या हितासाठी आंदोलन करून प्रशासनावर दबाव टाकून मी कामे करून घेतलेले. दोन हजार दोनला जत शहरात मी सरपंच म्हणून काम केलं. त्यावेळी महाभयानक असा दुष्काळ होता. जत शहरातील जनतेसाठी अठरा टँकर महाराष्ट्र शासनाकडून घेऊन पाण्याच्या टाकीमध्ये टँकरनं पाणी ओतून जत शहरातील जनतेला पाईपलाईनद्वारे पाण्याचा पुरवठा केला आणि जत शहरातील जनतेला पाणी मिळत नव्हतं ते पाणी देण्याचं मी काम त्यावेळी माझ्या सर्व बॉडी आणि मी सर्वांनी मिळून आम्ही काम केलं. आणि आजही मी रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून जत तालुक्यामध्ये कोणतंही काम असो, आमचा पक्ष एकाच जातीचा आणि एकाच धर्माचा नाही, सर्व जाती धर्माचे लोक माझ्या पक्षात आहेत. एस सी असतील, एन टी असतील, ओबीसी असतील, एस टी असतील, सर्व लोक माझ्या पक्षात आहेत. आणि मी गेले छत्तीस वर्ष या पक्षाच्या माध्यमातून मी काम करत आहे. आणि आज बघितलं तर माझाही पक्ष राष्ट्रीय पक्ष आहे, रिपब्लिकन पक्ष. माझे नेते रामदासजी आठवले साहेब हे गेले तीन टर्म केंद्रामध्ये सामाजिक न्याय विभाग सांभाळतात आणि त्याचबरोबर आज महाराष्ट्र शासनामध्ये देखील आमच्या आठवले साहेबांचं शब्द मानून आज मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आम्ही देखील एक वर्षापूर्वी केंद्रीय मंत्री आठवले साहेबांच्या माध्यमातून एक कोटी निधी आणला आणि पन्नास पंच्याहत्तर वर्ष त्या भागामध्ये खडीकरण, मुरमीकरण, डांबरीकरण होतं, ते मी एम एस सी बी ते बाळू बंडगर यांच्या घरापर्यंत रस्ता केला. आंबेडकर उद्यानमध्ये तीस लाखाचं सभागृह केलं. तर जनतेला माझी विनंती आहे की मी प्रशासनावर दबाव टाकून देखील काम करेन आणि आमचा नेता केंद्रामध्ये मंत्री असल्यामुळं त्यांच्याकडून भरघोस असा निधी आणण्याचा प्रयत्न करेन. ज्या ज्यावेळी दुष्काळ पडला त्या त्यावेळी आठवले साहेब जत, उमदी, माडग्याळ या भागात येऊन सुख दुःख तालुक्यातील जनतेची, शेतकऱ्यांची जाणून घेऊन महाराष्ट्र शासन, केंद्र शासनाकडं म्हैसाळचा निधी मिळवण्यासाठी पाठपुरावा केलेला आहे. बांधवांनो, शेतकरी बांधव असतील, महिला असतील, तरुण असतील, दीनदलित असतील, आदिवासी असतील, शेतकरी कष्टकरी असतील, या सर्वांसाठी मला काम करायचं आहे. आणि या तालुक्यामध्ये उमदी, माडग्याळ या ठिकाणी तारांकित एम I D C उभा करायची आहे. त्याच पद्धतीनं माडग्याळ आणि उमदीला तालुक्याचा तालुका करायचा आहे. त्याचबरोबर जत येथे तारांकित एम I D C करणे भाग आहे. कारण आत्तापर्यंत या तालुक्यामध्ये जे सुशिक्षित बेकार तरुण तरुणी आहेत त्यांच्या हाताला काम नसल्यामुळं आज ते बेकार फिरत आहेत आणि एम I D C झाल्यामुळे आपल्या या तरुणांचा हाताला काम मिळेल, आर्थिक सक्षम होतील. आज आपण तालुक्याचं चित्र जर पाहिलं की पूर्व भागामधील जे आपले बांधव आहेत ते ऊसतोडीसाठी, वीटभट्टीसाठी जिल्ह्याच्या सांगली किंवा कोल्हापूर भागात जातात आणि त्यामुळं त्या लोकांना इथंच काम कसं मिळ देता येईल हा देखील माझा प्रयत्न असणार आहे. आणि आज आपण पाहताय की तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात महिला भगिनी आहेत, त्यांच्यासाठी वेगळा असा उद्योग उभा राहिला पाहिजे जेणेकरून त्यांच्याही हाताला काम मिळेल, ही आमची भावना आहे की जेणेकरून या तालुक्यामध्ये इथले प्रस्थापित नेत्यांनी आत्तापर्यंत या तालुक्याचा फक्त आणि फक्त आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठीच उपयोग करून घेतलेला आहे, हे दुर्दैवी आहे. म्हणून मी स्वतः निवडणूक लढवित आहे. या तालुक्यामधून मी अगदी कॉलेज जीवनापासून तालुक्यात फिरतोय, त्यांची दुःख बघतोय, त्यांच्या अडचणी समस्या बघतोय, ते मला पाहत नाही आणि मी म्हणून विधानसभेला इच्छुक आहे. या तालुक्यांचे जे अडचणी आहेत त्या विधिमंडळामध्ये मांडून अभ्यासपूर्ण त्या ठिकाणी जत तालुक्याचा विकास कसा होईल हा करण्याचा मी मानस केलेला आहे आणि प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर जतमध्ये कॅटल फार्म आहे, या ठिकाणी बाराशे एकर जमीन आहे, त्या ठिकाणी कृषी महाविद्यालय व्हावं ही माझी भावना आहे की जेणेकरून माझ्या तालुक्यातील मुलं बाहेरच्या जिल्ह्यात न जाता याच ठिकाणी त्यांना प्रवेश मिळून या ठिकाणी त्यांचं शिक्षण पूर्ण होईल. अशा पद्धतीनं या तालुक्यामध्ये काम होण्यासाठी मी कटिबद्ध आहे, मी प्रयत्न करणार आहे. आज भाजप असेल, महायुतीचे सरकार असेल, यामध्ये आर पी I हा घटक पक्ष आहे आणि घटक पक्षाच्या माध्यमातून मी गेल्या चार महिन्यापूर्वी माझं शिष्टमंडळ, आमचे तालुक्याचे पदाधिकारी, केंद्रीय मंत्री राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेबांची दिल्ली येथे भेट घेऊन त्यांना मी लेखी मागणी केली की मी जत दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा निवडणूक लढवणार आहे, तरी मला घटक महायुतीकडून उमेदवारी मिळावी अशी विनंती केल्यानंतर साहेबांनी देखील होकारात्मक सकारात्मक आम्हाला निर्णय दिलेला आहे. मी प्रयत्न करणार आहे जतसाठी असं त्यांनी आम्हाला सांगितलंय आणि त्यामुळं मी गेल्या वीस तारखेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आमच्या जत तालुक्याच्या वतीनं एक भव्य अशी मोटरसायकल रॅली आणि जाहीर सभा गांधी चौकामध्ये मोठ्या प्रमाणात घेऊन त्या ठिकाणी आमचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेशाध्यक्ष आणि महात्मा फुले महामंडळाचे माजी अध्यक्ष राजाभाऊ सरवदे साहेबांनी माझ्या उमेदवारीचा बिगुलच त्या ठिकाणी वाजवला आणि त्यांनी सांगितलं की संजय कांबळे तुम्ही कामाला लागा, तालुक्याच्या हिताचे जे प्रश्न आहेत, विकासाचे जे प्रश्न आहेत ते लोकांच्या कामं तुम्ही करा, आम्ही तुम्हाला उमेदवारी देण्याचा प्रयत्न करू. असं सांगितल्यानंतर मी निवडणुकीच्या माध्यमातूनच काम करत नाही. आज आपल्याला माहीत आहे वेळोवेळी आंदोलन करून मी तालुक्याचे प्रश्न सोडवलेले आहेत आणि शहाण्णवला पंच्याण्णव शहाण्णवला मला राष्ट्रवादी आरपीआयची उमेदवारी मिळालेली होती आणि त्यावेळी मला डावलण्यात आलं, पण मी दोन हजार सहा साली अपक्ष म्हणून निवडणूक लढवलो आणि त्यावेळी मला तालुक्यातील जनतेने मी केलेल्या जत शहर आणि तालुक्यातील कामे जे केले होते त्या माध्यमातून मला भरघोस असं जनतेने चार हजार चारशे अठ्ठेचाळीस मतं दिली आणि या मताच्या जीवावर मी आजपर्यंत सामाजिक आणि राजकीय तालुक्यामध्ये मी काम करत आहे आणि ह्याच्या पुढे देखील मी या तालुक्यामध्ये शेवटच्या कोणत्या बबला टोकापर्यंत शेतकऱ्यां बांधवाला कसं पाणी जाईल ते मी प्रयत्न करणार आहे. आणि मी वारंवार सांगतोय की उमदी आणि माडग्याळ तालुका झाले पाहिजे ही माझी भावना आहे आणि संकाला सगळे ऑफिस त्या ठिकाणी झाले पाहिजे. आज आपण पाहतोय अर्धवट ऑफिसेस तिथं आहे आणि ते लोक जतला येतात, त्यांना आर्थिक आणि मानसिक भुर्दंड सहन करावं लागतंय. तर माझं एकच मत आहे, भौगोलिक क्षेत्र फार मोठं आहे या जत तालुक्याचं आणि त्यामुळं दोन तालुके झाले पाहिजेत ही माझी भावना आहे. जत शहराची पंच्याहत्तर कोटीची योजना आहे की आज आपण पाहताय की तीन वर्षापूर्वी योजना मंत्रालयात पडलेली आहे, परंतु कुणीही त्याकडे बघितलेलं नाही. आम्ही त्यासाठी पाठपुरावा करीत आहोत आणि आज जत बिरनाथ तलावामध्ये पाणी भरलेलं आहे, तलावात सांडेभर पण पाणी चाललंय. माझी मागणी आहे माझ्या जत शहरातील जनतेला रोज पाणी मिळालं पाहिजे ही माझी भूमिका आहे. अर्धा तास मिळाला पाहिजे. वेळोवेळी आम्ही आंदोलन करतोय त्या पाण्यासाठी आणि आम्हाला प्रशासन आता कालच सांगितलंय की दोन तीन दिवसामध्ये आम्ही रोज अर्धा तास पाणी सोडण्याचा प्रयत्न करू. तर माझ्या जत शहरातील ज्या माता आहेत, भगिनी आहेत, वडीलधारी मंडळी आहेत, तरुण बांधव आहेत, या जत शहरामध्ये सत्तर ते ऐंशी हजार लोक आहेत, त्यांचा विकास कुठलाही झाला नाही. म्हणून मी वारंवार तारांकित एम I D C पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, इथं भव्य दिव्य नगरपालिकेच्या इमारतीचा प्रश्न असेल, बस स्थानकेचा प्रश्न असेल, संस्थान काळामध्ये बस स्थानक आपला आहे, परंतु आज अखेर दुरुस्ती देखील झालेली नाही. त्या ठिकाणी नवीन जागेत शेगाव रोडला बस स्थानक झालं पाहिजे ही माझी भावना आहे. आणि पूर्व भागामध्ये एखादा साखर कारखाना उभारण्यासाठी देखील आम्ही प्रयत्न करू, जेणेकरून तरुणाच्या हाताला काम मिळेल, नोकरी मिळेल आणि त्यांचा उदरनिर्वाह चालेल, ही माझी भूमिका आहे. आणि मी सर्व जत तालुक्यातील माझ्या शेतकरी बांधवांना, दीनदलितांना, कष्टकऱ्यांना, मजुरांना, व्यापारी बांधवांना, तरुणांना आणि भगिनींना मी विनंती करतो, मी दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघातून जत तालुक्यातून मी इच्छुक आहे, मी उभारणार आहे आणि मला तुमचा विकास करण्यासाठी संधी द्या, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. जय शिवराय, जय भीम, जय अहिल्या माता, जय बसवण्णा, जय अण्णाभाऊ, महात्मा फुले, शाहू महाराज, या सर्वांना माझा मानाचा मुजरा. त्यांना मी वंदनीय मानतो. त्यांच्या विचारानं मी आज तालुक्यात जिल्ह्यात मी काम करतो. हे सर्व माझे महापुरुष आदर्श आहेत आणि यांच्या विचारानं या तालुक्यामध्ये एक परिवर्तन घडवेन, विकास करेन, हीच या ठिकाणी मी शपथ घेतो आणि थांबतो.
तर अशाच पद्धतीनं जत तालुक्यातल्या इच्छुक असलेल्या, विधानसभेसाठी इच्छुक असलेल्या भूमिपुत्रांचा आणि इच्छुक उमेदवारांचा आढावा आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.